Manoj जरांगेंना अंगावर घेतलं, त्याचं महायुतीनं बक्षीस दिलं असं म्हणत chhagan bhujbal यांनी नाराजी व्यक्त केली. खरं तर आता नवीन सरकार अस्तित्वात आलं आहे आणि ओबीसी नेते ज्यांना म्हणलं जातं chhagan bhujbal, त्यांना मंत्रिमंडळात यावेळी स्थान देण्यात आलेलं नाही. तुम्हाला विरोध केला म्हणून त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही असं काही आहे का?
त्यामध्ये त्याचं ना काही विचार जो हे तर बधीर जमा सगळ्या दुनियाचं ती पागल गाठीचं काय खरं होते त्याचं, त्याला मिळालं की बाकीचे काय ओबीसीत नाहीत का? तो एक तर महाविषय नाही, ते राजकारणात त्या सरकारचा विषय. सरकारने कम दिलं नाही, आता मला काय माहिती, मी गरीब माणूस आहे, मग का हात पुरायचे राव तिथं, मी गरीब माणूस आहे, साधा माणूस आहे, मग काय खरं आहे, मग काय त्याचं आता त्याचा खोटं उपटायला लागले, त्याला मी काय करू?
त्यांचं असं म्हणणं आहे, तुम्हाला अंगावर घेतलं म्हणून सरकारने बक्षीस म्हणजे महायुतीने त्यांना बक्षीस दिलं.
अरे बाबा तू काही बरळशी, तू काही बरळशील, त्याला काय मग नाव घ्यायची गरजच काय तुला? मी तो नाव घेतलं का 2-3 महिने हे तुला बोललो काय घेतलं तुला, काय तुला तोंडावर थुकलो का मी? काय गरज आहे तुला माझं नाव घ्यायची? तो या कर्माचे फळ तो भोगायला लागला, तुला मिळालं मग नाही का ओबीसीवर अन्याय होत? तुझा वर मंत्री होता, काय दिलं रे गोरगरीब ओबीसीला? तो तुला नाही मिळालं की ओबीसी लय नाराज झाला, काय नाही झाला. आयला आमचं चांगलं होतं राव, आमचं काही वैर नाही धनगराचं आणि मराठ्यांचं. त्या दलिंदरांनी भांडण आमचं घेण्या देण्या नाराज पसरल्या, ते प्युअर दलिंदर आहे, ते काहीच नाही. बरं आरक्षण त्यांचं मागत नाहीत आम्ही धनगराचं, त्यांचं वेगळं आहे. याला आम्ही दोघं जरी एक झालोत ना तर राज्यात सत्ता पालटात आरक्षण सुद्धा मिळतील. या दलिंदरांनी याच्या स्वार्थासाठी राजकारणी येऊ, याच्या राजकीय फायद्यासाठी यांनी गोरगरीब ओबीसीत आणि मराठ्यात नाराज्या पसरल्या. हा मेन ते मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी पण ते आणि मराठ्यात आणि ओबीसीत नाराजी पसरणारा बी मेन तोच आहे. त्याला दिलं नाही आणि ते आमच्यावर ढकली ते. ते सरकारचा प्रश्न आहे, ते आमचा प्रश्न नाही. तू घे नको घेऊ, तिकडं तू कुंकड होय, तिकडं पाकिस्तानचा अध्यक्ष होय, नाही तर ओबामाच्या जागेवर जा ट्रम्पचा अध्यक्ष होय, काय घेणं आहे मला? नाही तर तू वडगा आणि मासे धर समुद्रात, मग काय गुतलंय तू आवाज, तो नाव तरी घेतो कमी लोकांचं. आणि बाकीचे त्याचे काय पोटदुखी माहिती आहे का तुम्हाला? त्याचे हे असावा असे अंदाज आहे. हे बाकीचे लय मोठे झालेत ना ओबीसीचे मंत्री, त्याचे ती पोटदुखी असं त्याला सहन नाही होत, लय जळ त्याला सहन नाही होत. लोकांच्या लेकर मंत्री झाले त्याला पाहिजे सगळं, आता गड्डा खायला लागतो सगळं एकट्याला लागत त्याला. हे बाकीचे नाही का ओबीसीचे, हे कामं करतील ना का? तू असल्यावर लय कामं होते तू असे. हा प्रत्येकाच्या दारात रेल्वेचे रुळ आणून ठेवले तो ओबीसीच्या प्रत्येकाच्या हा जागेवर सगळं असं त्यांना सोन्याचेच घर बांधून दिले तो. गोरगरीब मायक्रो ओबीसी तर पुरा मेला तो यामुळं सगळे ओबीसी गोत्यात आणले त्यांनी आणि सांगत, आणि जे देतं ना त्याच्यावरच खडे फुडीत आहे. आता बदले चांगले होता त्याचा पक्षाचा अध्यक्ष, आता लय वाईट झाला. हे पक्षमोड्या येऊ, हा पक्षमोड्या याला नाही दिलं की पक्ष मोडीत. ती शिवसेना मोडीली, त्या ठाकरे साहेबांनी एवढं मोठं केलं त्याला, बाळासाहेबांनी त्यांचा कार्यक्रम लावला यांनी, इतकं दलिंदर येते. घर मोड्या येतो, घर मोड्या, घर मोड्या येतो. त्यांनी ते दुसरी शरद पवारची राष्ट्रवादी मोडीली, आता या अजित पवारची मोडील आणि भाजप मोडीन, ते सगळं गोत्यात भाजपला आणतात, देवेंद्र फडणवीसला गोत्यातच आणणार ते. आता ओबीसी उठवीन त्यांच्या विरोधात.
हे इतकं दलिंदर आहे ते. फडणवीसच्या विरोधात ओबीसी उठीन आता आणि कुंकड आंदोलन करायला लागली. ते बी ना मध्ये फेकून देते, काय कांदे ते बस जेलात जाऊन मग मर तिकडे कवर बी गप राहायचं. काय एखादबार नाही मिळत काय होतं, मिळालं ना कोणातरी लेकराला ओबीसीच्या, आनंद व्यक्त करायचा त्याच्यात, यालाच पाहिजे सगळं. आणि ते मागाय संबंध नाही बा त्याचा, जाऊन तिकडे मी गरीब माणूस आहे, मग नाही हात पुरत वाईट केला आणि त्याचं पद घालायला आणि त्याला, मी गरीब माणूस आहे, चाललंय मग आपलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.